पवित्र पोर्टल जी शिक्षक भरती होणार आहे त्याची आरक्षण निहाय रिक्त पदे लक्षात घ्या मित्रांनो, धमाकेदार माहिती आलेली आहे. अनुसूचित जातीसाठी तीन हजार एकशे सत्तेचाळीस, अनुसूचित जमातीसाठी तीन हजार पाचशे बेचाळीस, विमुक्त जाती आठशे बत्तीस, भटक्या जमाती चारशे चार, भटक्या जमाती क पाचशे ब्याऐंशी, भटक्या जमाती ड चारशे त्र्याण्णव, विशेष मागास प्रवर्ग दोनशे नव्वद, इतर मागास प्रवर्ग चार हजार चोवीस, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक दोन हजार तीनशे चोवीस, खुला सहा हजार एकशे सत्तर याप्रमाणे आहेत. तथापि काही व्यवस्थापकांनी जाहिरातीमध्ये आरक्षणापेक्षा विषयाची पदे कमी नोंद केली आहे, त्यामुळे आरक्षणनिहाय रिक्त पदे जास्त दिसून येतात. ठीक आहे, तर गटनिहाय रिक्त पदे लक्षात घ्या. पहिली ते पाचवी दहा हजार दोनशे चाळीस पदे, आठ सहावी ते आठवी सहा हजार एकशे सत्तावीस पदे, नववी ते दहावी दोन हजार एकशे शहात्तर, इयत्ता अकरावी ते बारावी एक हजार एकशे पस्तीस याप्रमाणे आहेत. माध्यमनिहाय रिक्त पदे लक्षात घ्या मित्रांनो, मराठी अठरा हजार तीनशे त्र्याहत्तर, इंग्रजी नऊशे एकतीस, उर्दू एक हजार आठशे पन्नास, इंग्रजी हिंदी चारशे दहा, गुजराती बारा, कन्नड अठ्ठ्याऐंशी, तमिळ आठ, बंगाली चार, तेलुगू दोन याप्रमाणे आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर लक्षात द्या पदभरती प्रकारनिहाय रिक्त पदे मुलाखतीशिवाय सोळा हजार सातशे नव्याण्णव, मुलाखतीसह चार हजार आठशे एकोणऐंशी याप्रमाणे आहेत. तर लक्ष द्या, याच्यानंतर सूचना वगैरे जे तसेच उमेदवारांना एस एम एसद्वारे देखील कळवण्यात येत आहे नमूद करण्यासाठी. ठीक आहे, लक्ष द्या, उमेदवारांनी लॉग इन करण्यासाठी W W W dot H T T P S TET दोन हजार बावीस महा टी रिक्रूट या संकेतस्थळाती स्थळावर भेट देऊन प्राधान्यक्रम जनरेट करून घ्यावेत. त्यानंतर पदनिहाय पसंतीक्रम नमूद करण्याची सुविधा दिनांक आठ दोन दोन हजार चोवीस रोजी दिली जाईल. मी सहा सांगितलं होतं मित्रांनो, तर आठ इथं नमूद केलेलं आहे. त्याच्यानंतर लक्षात घ्या, उमेदवारांनी पदनिहाय पसंतीक्रम नमूद करून दिनांक नऊ दोन दोन हजार चोवीसपर्यंत दिलेल्या मुदतीत लॉक करणे आवश्यक आहे. दोन सन दोन हजार सतरामधील अपात्र, गैरहजर व रुजू न झालेल्या रिक्त पदांसाठी दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार तेवीस व तीस अकरा रोजी शिफारस यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. लक्ष द्या, त्याबद्दल याबाबत माननीय उच्च न्यायालय खंडपीठ और औरंगाबाद येथे याचिका दाखल असून नियुक्ती आदेशाबाबत स्थगिती आदेश आहेत. दिनांक एकोणतीस अकरा अशा खूप गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, का किती पूर्ण पूर्ण डिटेलमध्ये वाचून घ्या मित्रांनो. पी डी एफ महत्त्वाची माहिती याच्यामध्ये सांगलो. सर्व फॉर्म भरणाऱ्यांना शासनाच्या वतीने शुभेच्छा देण्यात येत आहेत. तर लक्ष द्या, ही का पवित्र प्रणाली मानता शिक्षक सेवक पदभरती धमाकेदार अशी पदभरती होत आहे मित्रांनो. सर्वांना सांगा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Gavakadche Guruji-ना सबस्क्राईब करा मित्रांनो.